नमस्कार शेतकरी बांधवांनी मित्रांनो, आज 20 नोव्हेंबर 2025 या ऐतिहासिक दिवशी तुमच्या मनातील सगळ्या चिंता आणि उत्सुकता संपवणारी एक मोठी आणि अधिकृत बातमी घेऊन मी आलो आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून तुम्ही फक्त एकच प्रश्न विचारत आहात, PM किसानचा 21वा हप्ता आणि महाराष्ट्र सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता नेमका कधी येणार? किती रुपये मिळणार? 4000 की फक्त 2000? आज या सगळ्यांचे स्पष्ट उत्तर मी देत आहे. आणि हो, शेवटपर्यंत हा मजकूर वाचा, कारण शेवटी मी तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे ज्यामुळे तुमचे खाते रिकामे राहणार नाही, ही मी हमी देतो. आता थेट मुद्द्यावर येऊया. आजची तारीख आहे 19 नोव्हेंबर 2025 आणि शेतकरी मित्रांनो, आजच तो दोतोडा वाट पाहिलेला मोठा दिवस आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आज दुपारी ठीक 2 वाजता कोइंबतूर, तामिळनाडू येथे एका राष्ट्रीय कार्यक्रमात रिमोट बटन दाबणार आहेत. एका क्लिकमध्ये सुमारे 9 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात PM किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता म्हणजे 2000 रुपये जमा होईल. ही बातमी 100% अधिकृत आहे. PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवर pmkisan.gov.in poster आणि घोषणा अपलोड झालेल्या आहेत, जिथे स्पष्टपणे सांगितले आहे की हा कार्यक्रम 19 नोव्हेंबरला होईल. सुमारे 18,000 कोटी रुपयांचा हा निधी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBT प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार जोडलेल्या बँक खात्यांमध्ये जमा होईल, ज्यामुळे देशभरातील लहान मध्यम शेतकऱ्यांना रब्बी पेरणीच्या हंगामात मोठा आधार मिळेल. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी तर आजचा दिवस म्हणजे दसऱ्यापेक्षा मोठा उत्सव आहे, कारण आज तुमच्या खात्यात एकाच वेळी दोन हप्ते येणार आहेत. केंद्र सरकारचा PM किसानचा 21वा हप्ता 2000 रुपये आणि महाराष्ट्र सरकारचा नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता 2000 रुपये, म्हणजे एकूण 4000 रुपये एकाच दिवशी. होय, बरोबर ऐकलात. दुपारी 2 वाजल्यानंतर तुम्ही बँकेत जा किंवा मोबाईलवर SMS check करा. तुम्हाला एकाच वेळी दोन क्रेडिट अलर्ट मिळतील, एक केंद्राकडून, दुसरा राज्याकडून. नमो शेतकरी योजना ही महाराष्ट्र सरकारची स्वतंत्र योजना आहे, जी PM किसानच्या व्यतिरिक्त चालते. केंद्र 6000 रुपये वार्षिक देतं, तर महाराष्ट्र सरकारही स्वतःच्या तिजोरीतून 6000 रुपये देते, ज्यामुळे प्रत्येक हप्त्यात 2000 प्लस 2000 बरोबर 4000 रुपये मिळतात. आज हे दोन्ही हप्ते एकत्र येत आहेत, कारण नमो शेतकरी योजनेचे हप्ते एप्रिल, जुलै, ऑगस्ट, नोव्हेंबर आणि डिसेंबर, मार्च अशा तीन टप्प्यात सोडले जातात आणि नोव्हेंबर हा दुसऱ्या टप्प्याचा भाग आहे. अनेक शेतकरी विचारतात, उशीर का झाला? ऑक्टोबरमध्ये यायला हवे होते ना? होय, तुमची भावना मी पूर्ण समजू शकतो. ऑक्टोबरमध्ये पंजाब, हरियाणा, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरमधील शेतकऱ्यांना आधी पैसे मिळाले होते, कारण तिथे पूर आणि भूस्खलनामुळे सरकारने प्राधान्य दिले. पण महाराष्ट्रात रब्बी पेरणी सुरू झाली, खतं, बियाणं, मजूर भरायचे, पण खात्यात पैसे नव्हते. रोज बँकेत जाऊन पासबुक तपासणे आणि रिकाम्या हाताने घरी परतणे हा त्रास मी अनेक शेतकऱ्यांकडून ऐकला आहे. आता सगळा त्रास संपला. उशिराचे स्पष्ट कारण आहे. सरकारने यावेळी अतिशय काटेकोरपणे बोगस आणि अपात्र लाभार्थ्यांची पडताळणी केली. लाखो नावे यादीतून काढली गेली, जे शेतकरीच नव्हते, ज्यांच्याकडे शेती नव्हती, सरकारी नोकरी करणारे किंवा आयकर भरणारे. ही प्रक्रिया वेळखाऊ होती, पण ती खऱ्या शेतकऱ्यांसाठीच, जेणेकरून तुमचा हक्काचा पैसा योग्य हातात पोहोचेल. जे शेतकरी म्हणतात अजून पैसे दिसत नाहीत, त्यांना सांगतो, धीर धरा.
पंतप्रधान बटन दाबतील तेव्हा 18,000 कोटी रुपये एकाच वेळी निघतील, पण डीबीटी सिस्टीममध्ये बॅचेसमध्ये पैसे जातात. काहींना दुपारी 3 वाजता येतील, काहींना संध्याकाळी 6 वाजता, काहींना रात्री 10 वाजता आणि काहींना उद्या सकाळी 20 नोव्हेंबर. पण 95% शेतकऱ्यांचे पैसे आज किंवा उद्या नक्की येतील. सर्वात महत्त्वाचा प्रश्न, किती पैसे येतील? इथे अफवा पसरल्या होत्या. काही म्हणत 2000, काही 4000, काही बिहारच्या घोषणेमुळे 3000. मी स्पष्ट सांगतो, महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांना आज 4000 रुपये मिळतील. नमो शेतकरी ही स्वतंत्र योजना आहे, त्यामुळे बदल नाही. बिहारची 3000 रुपयांची घोषणा फक्त तिथेसाठी. केंद्र 6000 प्लस बिहार अतिरिक्त 3000. पण महाराष्ट्रात आधीच 12,000 मिळतात, म्हणून पुढचे हप्तेही 4000. जे घाबरतात, ई-केवायसी झालं नाही, आधार लिंक नाही, जमीन सत्यापन बाकी, धीर धरा. लगेच सीएससी सेंटरला जा, ई-केवायसी, आधार बँक लिंक आणि जमीन सत्यापन करा. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात पैसे येतील. ज्यांनी आधीच पूर्ण केलंय त्यांचे आज उद्या येतील. हे 4000 रुपये फक्त आकडे नाहीत, तुमच्या घामाचे फळ आहे. याने रब्बी पेरणी होईल, मुलीच्या लग्नाची तयारी, औषधे, कर्जाचा हप्ता भराल. हा पैसा तुमच्या कष्टांना सन्मान आहे. मोदी साहेब आणि महाराष्ट्र सरकार तुमच्या पाठीशी उभे आहेत. आजचा दिवस शेतकऱ्यांच्या विजयाचा आहे. शेवटची गोष्ट, संध्याकाळपर्यंत पैसे न दिसले तर लगेच बेनिफिशियरी स्टेटस तपासा. अप्रूव्ड आणि एफटीओ जनरेटेड दिसलं तर 100% येतील, फक्त वेळ लागेल. त्रुटी असेल तर दुरुस्त करा. गावातील इतरांनाही सांगा, कुणी वंचित राहू नये. श्रीमंत शेतकऱ्यांना लाभ नसल्याने सरकारने पाच कागदपत्रांची पडताळणी जाहीर केली आहे. चला तपशीलवार पाहूया. फार्मर आयडी कार्ड हे ओळखपत्र आहे. चुकीची नावे किंवा जन्मतारीख असलेली कार्डे अपडेट करा. पूर्ण नाव, वडिलांचे नाव आणि अक्षरात जन्मतारीख असावी, अन्यथा 21वा हप्ता मिळणार नाही. उत्पन्नाचा दाखला, 2025चा नवीन दाखला सादर करा. वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असावे, जास्त असलेल्यांना वगळले जाईल. सातबारा उतारा, जमिनीचा उतारा, 10 ते 20 एकरांपेक्षा जास्त जमीन असलेल्यांना म्हणजे श्रीमंतांना लाभ नाही, कमी जमीन असलेल्यांना प्राधान्य. ओळखपत्र, आधार, पॅन किंवा मतदार ओळखपत्र, पूर्ण आणि अचूक माहिती असावी. आधारवर जन्मतारीख अक्षरात असावी. अपडेट न केल्यास 22वा हप्ता कठीण. बँक खात्याची माहिती, एकापेक्षा जास्त खाती असतील तर प्रत्येकाची भिन्न मोबाईल नंबर जोडा. हॅकिंग टाळण्यासाठी हे आवश्यक आहे, अन्यथा पैसे उडू शकतात. शेतकरी मित्रांनो, आज तुमच्या चेहऱ्यावर हास्य येईल, कुटुंब सुखी होईल. ही फक्त सुरुवात आहे. पुढचे हप्ते वेळेवर येतील, कारण यंत्रणा सुधारली आहे. तुमची शेती हिरवीगार राहो, कुटुंब सुखी राहो, खाते भरलेले राहो, ही शुभेच्छा. हा मजकूर आवडला आणि पैसे आले तर कमेंटमध्ये जय जवान जय किसान लिहा. पुढचे अपडेटसाठी Maharashtra Update चॅनल सबस्क्राईब करा. लवकरच भेटू. धन्यवाद.